समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव प्राप्ती विजय मैत्रे,
हो, कुठे राहता ताई?
मुंबई दादर.
हो, आपल्याला कोणत्या दादांचा अनुभव आला आणि काय शेअर?
अजितदादांचा अनुभव आला मला. मला खूप कर्ज झालं होतं, म्हणजे न दहा वर्ष आम्ही भाड्याने राहत होतो आणि दहा वर्षानंतर आम्हाला स्वतःचं घर मिळालं होतं.
हं, हं,
तर त्याच्यानंतर सहा महिन्यामध्ये आम्हाला ते घर परत हेवी डिपॉझिटवरती द्यावं लागलं, कारण खूप कर्ज झालं होतं. ई एम आय भरायला पण पैसे राहत नव्हते हातात, घराचे हप्ते थकत होते, घरात खायला पैसे उरत नव्हते.
हं, हं.
मग इंस्टाग्रामवरून मला एका ताईंनी दादांचा नंबर दिला.
बर बर
त्यांनी सांगितलं हे सेवा देतात, यांच्याकडे नंबर दिला, कॉल केला मी त्यांना. त्यांनी मला पहिली सेवा दिली, पितृदोष म्हणून सांगितला.
हं.
नाशिकला जाऊन त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबळीचा विधी करायला सांगितला आणि बाकी जे ग्रुपवरती टाकतात ते पण, आणि त्यांनी मला पर्सनली फोनवरती पण सांगितलं होतं रोज शंकरांच्या मंदिरांमध्ये जाऊन एक लोटा जल अर्पण करायचं, शनिवारचं तीळ आणि तेलाचं हे करायचं, ते पण उपाय केले मी.
बर.
आणि ते उपाय केले नाही नाही शंकराच्या मंदिरात मी रोज करायची, फक्त कधी अडचण असेल तर जाता यायचं नाही.
रोज करायचा का फक्त शनिवारी ताई? हं,
आणि जो शनिवारचा उपाय सांगितलेला काळे उडीदचा, तो फक्त शनिवारी सांगितलेला तो.
हं, हं, हं. बर बर.
आणि सहा महिन्यात मला म्हणाले पण होते ते की सहा महिन्यात तुम्ही तुमच्या घरी जाणार, त्याप्रमाणे झालं पण. सहा महिन्यामध्ये म्हणजे मी भाड्याने राहत होती, तर जिकडे लोन चालू होतं तिकडेच मी थोडंसं लोन काढलं आणि मी माझ्या घरी परत आली.
हं, हं.
आणि आता त्या स्वामींच्या कृपेने, त्यांच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे, डोक्यावर काही टेन्शन नाही आहे.
किती छान, किती छान ताई. बरं, इतर महिला सेवेकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
सेवेकरांना एवढंच सांगते की स्वामींची भक्ती करा आणि दादा जे अनुभव शेअर करतायत ते मनापासून नक्की करा, त्याची प्रचिती येते.
हं.
मनापासून केलं तर नक्की प्रचिती येते. श्रद्धा ठेवणं महत्त्वाचं आहे.
ठीक आहे ताई. हो हो हो, बरोबर आहे ते. जे दादांनी दिलेले सेवेत खूप ताकद आहे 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 का ताई?
हो हो, खूप ताकद आहे.
ठीक आहे ताई, तुमचा अनुभव चांगला आहे, आम्ही शेअर करतो.
आणि त्यांनी मुख्य म्हणजे त्यांनी कसलंही एकही रुपयाचं काही सेवा शुल्क न घेता अगदी निस्वार्थपणे ही सेवा दिलेली आहे. मी दोनदा तीनदा त्यांना फोन केला, त्यांनीच मला गुरुजी वगैरे सगळं त्यांनीच मला व्यवस्थित सगळं दिलं.
ठीक छान.
त्याप्रमाणे तिथे विधी पण व्यवस्थित झाले.
हं,
आणि तेव्हापासून म्हणजे जे काही सगळं फसली होती मी एका चक्रव्यूहामध्ये, तर ते त्याच्यातून मला बाहेर पडायला खूप मदत झाली.
हं, हं. किती छान ताई. ठीक आहे, खूप छान अनुभव आहे ताई, आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.